नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या हा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, फुरकवाडी येथे मैदान आज संपन्न झालं चांगल्या रीतीने आणि उजेडातच मित्रांनो फायनल पण झालेले आहेत. तर तिथं एक नंबरचा मानकरी कोण झालेला आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर त्याच्या अगोदर आपल्या कोण व्हिडिओला नवीन असेल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका, लाईक करा, शेअर करा. तर आज एक नंबरचा मानकरी कोण झाला ते आपण आज सांगणार आहे, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आज सर्व टॉपचेच नंदी होते. तुम्हाला माहिती घरणिकेचा राजा होता आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि कारुंडेकरांचा चिक्क्या, हे सर्व असे टॉपचे नंदी होते फायनलमध्ये. आणि फायनलमध्ये मित्रांनो सर्व काटाकी लढत झाल्या. लढतीमध्ये एक नंबरचा विजेता कोण कोणी पटकावला ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर त्याच्या अगोदर वेळ न घेता आपण सांगायला चालू करू. तर मित्रांनो, तुफानी स्पीड लागलं फायनलला आणि फायनलमध्ये कारुंडेकरांचा चिक्क्या आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन ह्या दोन जोडीने आजचा एक नंबर केलेला आहे आणि एक नंबरचे मानकरी दोन नंदी झालेले आहेत. तर आजचा मित्रांनो तुफानी फेरा सुटला आणि तर एक नंबरचा मानकरी आपला कारुंडेकरांचा चिक चिम चिक्या आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन यांनी केलेला आहे. आणि तुम्हाला मी सांगितलेलंच घरणिकेचा राजा पण फायनलला राहिलेला, हा आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं. आणि घरणिकेचा राजाचा नंबर आलेला आहे, दोन नंबर आलेला आहे आणि घरणिकेचा राजा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या होता. तर मित्रांनो, आणि निकाल पुकारला नाही आहे, निकाल पुकारला तर आपल्याला कळेल की नक्की एक नंबर दोन नंबर कुणाचा आला. तर आपला आपण लाईव्हमध्ये बघितलं, आपल्या लाईव्हमध्ये असं कळतं आहे की स्पष्टच कळतं आहे लाईव्हमध्ये एक नंबर कुणाचा आला आहे. तर एक नंबरचा मानकरी आपला कारुंडेकरांचा चिक्या आणि तुम्हाला तर माहिती आहेच लखन ह्या दोन जोडीने आजचा एक नंबर पटकावलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. चल चला.